अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेकरता काही दिवसांचा कालावधी बाकी आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील मंदिरे व पूजा स्थळांची स्वच्छता करण्याच्या आवाहनाला सकारात्मक असा प्रतिसाद देत बुधवारी आमदार विजयकुमार देशमुख यांनी धर्मवीर वीरा पाटील व्यापारपेठ जवळील मारुती मंदिरात स्वच्छता केली. आमच्या नेत्याच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत आम्ही देखील आमच्या भागातील मंदिरे, प्रार्थनास्थळे स्वच्छ करण्याचा विडा उचलला आहे, अशी प्रतिक्रिया आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.
बावीस तारखेला श्रीराम जन्मभूमी येथे प्रभू श्रीरामांची मूर्ती विरा विराजमान होणार आहे. त्या निमित्तानं आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी देशातल्या सर्व मंदिर, प्रार्थनास्थळे हे सगळे स्वच्छ करायचं आणि त्याला धुवून पुसून सगळे स्वच्छ आणि पवित्र करायचं ठरविलेलं आहे. त्या निमित्तानं त्यांनी परवा नाशिक येथे गेले असताना काळाराम मंदिरमधलं त्यांनी स्वतःहून कारसेवा तिथं केलं आणि तिथलं मंदिर पूर्णपणे स्वच्छ केलं. आणि त्याचप्रमाणे आपल्या देशाचे, आमच्या राज्याचे आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांनी मुंबई येथे मुंबादेवीचं आपलं त्यांनी आपलं स्वच्छता हा देवीच्या मंदिराचं केलं. त्याप्रमाणे आता आज बावनकुळे साहेबांनी आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आपण बावीस तारखेपर्यंत सगळे मंदिरं जे सोलापुरातले लहान मोठे जे काय जवळपास दोन हजार मंदिरं सगळे स्वच्छता करून करावं. त्यानं मगा बावनकुळे साहेबांनी दुपारीच सांगितलं या कामाची आता सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचा हरेक कार्यकर्ता आपल्या गल्लीतल्या, आपल्या मोहळातल्या धार्मिक स्थळं असू द्या किंवा आपले मंदिरे असू द्या, सगळे स्वच्छ करून त्याचं पवित्रता राखली जाते.
यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक अमर पुदाले, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, रमेश गायकवाड, शेखर हिरापत्ती, मंडळाध्यक्ष प्रथमेश आनंदकर, नागेश खरात, सुजित चौगुले, प्रेम भोगडे, गणेश भोसले, संजय शिंदे आदींसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.